Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
S C प्रवर्गातील अबकड जी मागणी होते याच्याबद्दल काय?
एस सी वर्गामध्ये जे वर्गीकरण होणार आहे, अबकड करणार आहेत, त्याच्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडीने भूमिका विधानसभेच्या वेळेस आणि त्याच्या आधीही जाहीर केली. अबकड आणि वर्गीकरणाला वंचित बहुजन आघाडीचा विरोध आहे आणि हा जातीमध्ये, पोट जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार आहे असं आमचं ठाम म्हणणं.
सर, उद्या जर सरकारने जर वर्गीकरण केलं तर आपले काय मग काय?
वंच आम्ही वर्गीकरणाला एकतर विरोध करत राहू, तो जी आर येईपर्यंत त्याचा विरोध करत राहू, लढत राहू आणि जर तो कानून आला तर एका बाजूला न्यायालयीन लढाई लढू की ही पॉलिसी चुकीची आहे आणि ही योजना खारिज केली पाहिजे.
सुप्रीम कोर्टानंच आदेश दिले तो वर्गीकरणाचे.
क्रिमिलेयरचा दिलाय, वर्ग वर्गीकरणाचा नाही दिला, क्रिमिलेयरचा दिलाय. आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई, आंदोलन हे आमचं चालूच राहील.
सर, अबकडमध्ये एकोणपन्नास जाती आहेत एस सी प्रवर्गात आणि केवळ एकच जात मागणी करत आहे.
हम्म.
अशा परिस्थितीत भूमिका काय घेता येईल? एका जातीचं ऐकलं जाईल, अठ्ठावन्न लोकांना सोडून?
हे बघा, डिमांड हे सगळी लोक करतायत आणि त्याच्यावरती डिबेट्स व्हायला पाहिजे, डिस्कशन व्हायला पाहिजे, सगळ्यांच्या प्रतिनिधी समोर बसून एक चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याच्यावरनं नक्कीच निष्पन्न निघेल.
तुझ्या न्याय.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.